नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अंबादास शिवचंद गेली पाच वर्ष कोल्हापूर जिल्हा आणि पंचक्रोशीमध्ये मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट म्हणजेच कर्करोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. सध्या मी कोल्हापूर येथे मुंबई ऑन्कोकेअर सेंटर या संस्थेशी संलग्नित एम ओ सी या हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ कार्यरत आहे. इथे मला असं सांगावंसं वाटतं की इस्लामपूर, सांगली, वाळवा या भागातल्या रुग्णांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणजे मुंबई ऑन्कोकेअर सेंटर आणि प्रकाश हॉस्पिटल रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर उरण इस्लामपूर येथे एक अत्याधुनिक असा cancer रु cancer उपचारावरील एक स्वतंत्र विभाग सुरू करत आहोत. सांगायचा उद्देश हा आहे की cancer चं प्रमाण जसं की सर्वांनाच माहीत आहे की हे दिवसेंदिवस वाढत आहे. स्त्रियांमध्ये होणारे स्तनाचे कर्करोग किंवा गर्भाशय मुखाचे कर्करोग, आतड्याचे कर्करोग आणि लहान मुलांचे कर्करोग यांचेही प्रमाण आपल्याला वाढताना दिसत आहे. त्याबद्दलची कारणेही तेवढीच महत्त्वाची आहेत, जसं की वाढतं प्रदूषण, सातत्याने बाहेरचं खाल्लं जाणे किंवा एक आपण म्हणू शकतो की स्थूलता, तर ही काही त्यातली प्रामुख्यानं कारणे आहेत. त्याचबरोबर मला इथं सांगावंसं वाटतं की अत्याधुनिक उपचार सध्या ह्या cancer वरील हे उपलब्ध आहेत. त्यासाठी मुंबई पुण्याला जायची गरज नाही, आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये हे आता सुरू करत आहेत. मला इथं सा प्रामुख्याने सांगावंसं वाटेल की कॅन्सरवरील उपचार प्रणालीमध्ये आता दिवसेंदिवस पूर्णतः वेगळे उपचार प्रणाली ही वापरली जाते, जसं की targeted therapy, immunotherapy, hormonal therapy आणि किमोथेरपी या सर्वच उपचार प्रणालीद्वारे आपण cancer रुग्णांना बरं करू शकतो. आणि यातली काही उपचार प्रणाली ही आपल्या महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आणि ती योजना आपल्या प्रकाश हॉस्पिटल इथे उपलब्ध आहे. तर मला इथे सर्वांना आवाहन करावंसं वाटतं की दर आठवड्याच्या प्रत्येक शुक्रवारी आपण cancer रुग्णांच्यासाठी इथे उपचार विविध से स्वतंत्र ओपीडी चालू केलेली आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.